तुम्ही किती निंदा आणि किती वंदा, जरांगे पाटलावर श्रद्धा ठेवणे हाच आमचा धंदा. इथं गद्दारांच्या कुळातले जन्मले लोक आहेत, त्यामुळे त्या गद्दारावर मी जास्त बोलणार नाही. जर विधानसभेत तुमचं नाव घेतलं, तुमच्या 5 पिढ्यामध्ये कोणीच उभं राहणार नाही. दादांनी सांगितलं होतं लोकसभेत यांना पाडा, जिल्हा बंद होणार पण आज नाही. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आजची जी पत्रकार परिषद होती त्याचा विषय असा होता, गेल्या 13 महिन्यापासून 6 कोटी मराठ्यांचं काळीज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे अंतरवालीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. अतिशय शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने भारतीय राज्यघटने धरून हे आंदोलन सुरू आहे आणि ते आरक्षण देखील आम्ही भारतीय राज्यघटनेनुसार मागतोय. तरी देखील सरकार टोलाटोली करतंय, मराठी तोंडाला पानं पुसतंय.
जर आपण पाहिलं तर काही ठिकाणी शहरं सुद्धा बंद करण्यात आले. इथे फक्त रास्ता रोको असणार आहे का किंवा कुठला बंद सुद्धा पाळण्यात येणार आहे का?
हा महत्त्वाचा विषय असा आहे, छत्रपती संभाजीनगर ही मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखली जाते आणि छत्रपती संभाजीनगर हे क्रांतीचं शहर आहे. जी क्रांती संभाजीनगर होती त्याचा वनवा पूर्ण राज्यभर पेटतो. त्याच्यामुळे आमचे सर्व जे सिनियर मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांनी आम्हाला सुचवलं की उद्या शहर बंद न करता आपण प्राथमिक स्वरूपात रास्ता रोको आंदोलन करू आणि रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर याचे पडसाद कसे उमटतात ते बघून त्याच्यानंतर आपण जिल्हा बंदची हाक द्यायची की नाही ते ठरवू. आम्ही ते बंद नाही केलं, स्थगित केलेलं आहे. जिल्हा बंद होणार पण आज नाही, आम्ही करू ते उद्या परवा.
या रास्ता रोकोच्या माध्यमातून सरकारला तुमचं काय आव्हान असतं?
आता या रास्ता रोकोच्या माध्यमातून सरकारला मी एकच जाहीर आवाहन करेल आणि विनंती करेल, तुम्हाला लोकसभेत तुमची जागा आम्ही दाखवून दिली. दादांनी सांगितलं होतं लोकसभेत यांना पाडा, नाव न घेता दादांनी पाडलं. जर विधानसभेत तुमचं नाव घेतलं, तुमच्या 5 पिढ्यामध्ये कोणीच उभं राहणार नाही, एवढी तुम्हाला तुमची अवकात दाखवून देऊ आम्ही.
जर आपण पाहिलं तर मागच्या एक वर्षापासून लढा चालू आहे. जरांगे पाटलांचं सातवं उपोषण आहे, कुठंतरी सहावं.
सहावं
जर कुठेतरी उपोषण न करता काहीतरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे असं सुद्धा अनेकांची मागणी आहे.
एक लक्षात ठेवा, गेल्या अनेक दशकांच्या प्रतीक्षेनंतर कुठंतरी प्रामाणिक आणि माझ्या समाजाला काहीतरी मिळावं या भावनेतून हा लढा उभा राहिलेला आहे आणि त्याचं एकमेव राज्यातलं प्रामाणिक नेतृत्व संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील. त्यामुळं ते जे सांगतील तेच समाज ऐकतो. त्यामुळं त्यांनी सध्या समाजाला संयम ठेवायचं आवाहन केलेलं आहे. तुम्ही संयम ठेवा, शांतता ठेवा. संयम आणि शांततेमध्ये काय ताकद आहे हे लोकसभेत दाखवून दिलेलं आहे. ही जी क्रांती आहे, क्रांतीची सुरुवातच संयमाने होत असते. संयमात फार ताकद असते, शांतीमध्ये फार ताकद असते. दादांनी हे सिद्ध करून दिलेलं आहे, दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा, मराठा क्रांती मूक मोर्चा आणि सर्व समाज बांधव राज्यातील अखंड सगळे लोक, सगळे समाज दादाच्या पाठीमागे आहेत. त्यामुळं दादांनी सध्या शांततेचं आवाहन करायला आम्हाला सांगितलेलं आहे, शांत राहा. ज्या दिवशी दादा सांगतील त्या दिवशी सरकारला पळतापळी थोडी होईल. तुम्हाला घराच्या बाहेर निघू देणार नाही, आम्ही घराच्या बाहेर पण निघू देणार नाही. हा, आम्ही मराठा सेवक आहोत. जरांगे पाटील मराठा समाजाचं प्रामाणिक नेतृत्व आहे. ते जे सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण मलाच नाही तमाम मराठ्यांना मान्य आहे. हा, त्यामुळं ते सांगतील तेच आम्ही ऐकणार. हे तर गद्दारांच्या कुळातले जन्मले लोक आहेत, त्यामुळे त्या गद्दारावर मी जास्त बोलणार नाही. हा, हे बघा, प्रामाणिक योद्ध्याची किंमत, प्रामाणिक माणसाची किंमत उशिरा होईना समाजाला कळती आणि ती आम्हाला जरांगे पाटलाची किंमत कळालेली आहे. असा योद्धा आम्हाला पुन्हा भेटणे नाही. त्यामुळं तुम्ही किती निंदा आणि किती वंदा, जरांगे पाटलावर श्रद्धा ठेवणे हाच आमचा धंदा.